हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्व कशा आहात? मस्त आहात ना? मस्त असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर फायनली हा आता मंदिराला डेको पेंट करत आहोत, कारण खूप दिवसापासून मंदिराचं काम जे आहे ते चालू होतं. एक ते दीड वर्षापासून मंदिराचं काम आम्ही दिलं होतं, पण ते होतच नव्हतं. कधी ते सलमायका लावून गेले, कधी ते कटिंग करून गेले, कधी ते थोडंसं साईड पार्टिशन करून गेले. असं करता करता ते एक ते दीड वर्ष त्यांनी लावून दिला. तर डेको पेंट झाला फायनली. आता मंदिर पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. फक्त पायऱ्या दिलेल्या आहे बनवायच्या, त्या यायच्या बाकी आहेत. म्हणजे ज्या आता मी पायऱ्या ठेवणार आहेत त्या सलमायकाच्या पायऱ्या आहेत, पण मी सागवणी पायऱ्या दिलेल्या आहेत बनवायला, तर त्यासुद्धा बनवून येतील. जेव्हा त्या पायऱ्या येतील तेव्हा त्या पायऱ्या मी इथे लावणार आहे. तर डेको पेंट केल्यानंतर खूप जास्त अशी घाण झालेली होती. ते घास त्यांनी कलर वगैरे घासलं, ते पुट्टी वगैरे लावल्यानंतर तर खूप अशी धूळ जमलेली होती. आणि म्हटलं मंदिर जे आहे ते पूर्ण प्रकारे आपल्याला एक वेळा सेट करायचं, तर पूर्ण स्वच्छ केल्यानंतरच मंदिर आपण तिथे देव विराजमान करूया. तर मी आता मंदिराचं काम स्वच्छ करण्याचं सुरू केलेलं आहे. ड्रावर्स वगैरे मी बाहेर पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि वरचं जे टॉप आहे ते सुद्धा फोल्डेबल आहे, निघून जातं बाहेर, ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. आणि ब्लोअर मशीनने पूर्ण असं मी व्यवस्थित साफ करून घेणार आहे, कारण याच्याने जी धूळ बसलेली असते ती पूर्ण निघून जाते. व्हॅक्यूम क्लीनरसुद्धा माझ्याकडे आहे, ते मी यूज केलं नाही, कारण मला याच्याने जास्त आवडतं करायला, कारण जी धूळ वगैरे साचलेली असते ती पूर्ण निघून जाते याच्याने. तर आता याच्याजवळ विंडो आहे मंदिराजवळ, तर ती विंडोसुद्धा मी व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे, कारण ते डेको पेंट केल्याने ना घरामध्ये सर्वीकडे धूळ धूळ झालेली आहे आणि सर्वीकडे जाडंसुद्धा झालेलं आहे, कारण चार ते पाच दिवस त्याचं काम झाल चालू होतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की किती घाण आता मंदिराखालून निघणार आहे. तर मी हे जे ड्रावर्स वगैरे आहे ते मी तीन चार महिन्यातून असे काढत असते स्वच्छ करायला. नेहमी मी नाही काढत, कारण ते थोडंसं अवघड जातं काढायला आणि लावायला. त्याच्यामुळे मी तीन चार महिन्यानंतर ड्रावर्स काढून पूर्ण तिथली साफसफाई करते. आणि ड्रावर्स ड्रावर्स खाली जे आहे ते घाण एवढी जात नाही, पण आता हे पेंट वगैरे केलं होतं त्याच्यामुळे थोडीशी घाण निघालेली आहे त्याच्या खालून. आता व्यवस्थित मी स्वच्छ करून घेतलेले आहे, जेवढी घाण तिथे साचलेली होती ती. आता मंदिर व्यवस्थित पुसून घेणार आहे. पाण्यामध्ये मी गोमूत्र घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी मंदिर पूर्ण स्वच्छ करून घेईल. जी मागची सी एन सी कटिंग आहे ती सुद्धा, आजूबाजूचे पार्टिशन आहे ते सुद्धा सर्व व्यवस्थित, खाली जी ड्रावर्सच्या खाली जी जागा आहे ती सुद्धा व्यवस्थित मी स्वच्छ करून घेणार आहे.
त्याच्यानंतर ड्रावर्स वगैरे सुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे आणि नवीन जी घासणी असते त्याच्याने घासून घेतलेले आहे. कोरडे कापडाने पुसून मग व्यवस्थित त्यांच्या जागेवरती त्यांना फिक्स करून देणार आहे. तर फर्निचर करतानाच हे साईड पार्टिशन आम्हाला करायचं होतं, पण कोरोना होता, पावसाळ्याचे दिवस होते आणि ते व्यक्ती का व्यवस्थित यायचे नाही, म्हणजे आठ दिवस यायचे तर पंधरा ते वीस दिवस यायचे नाही, त्यामुळे साईड पार्टिशन जे आहे ते राहून गेलं होतं. आणि हे म्हणायचे की आता जेवढं आहे तेवढंच काम कर, बाकीचं काही करायचं नाही, कारण बाकीच्या हॉलमध्ये सुद्धा करायचं होतं. पण त्या खूप म्हणजे त्यावेळेस मनस्थिती खराब झाली होती, कारण ते व्यक्ती आठ दिवस यायचे तर महिनाभर म्हणजे त्यांनी आलेच नाही. आणि लहान मुलगा घरामध्ये, माझा मुलगा दोन ते अडीच वर्षाचा होता आणि ते फर्निचर त्यांनी सलमायका वगैरे लावून घरामध्येच ल ठेवलेले होते, कारण पावसाळ्याचे दिवस होते ना, त्याच्यामुळे ते बाहेरसुद्धा काढता येत नव्हते आणि हेवी असल्यामुळे ते एक एक उचलणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं पोस्टपोन केलं की आता जेवढं आपण सामान आणलेलं आहे तेवढाच याच्यामध्ये आपण करूया, नंतर कधीतरी बघू. तर आता फायनली हे मंदिराचं काम झालेलं. तर मी आता ड्रावर्स त्यांच्या जागेवरती लावून देणार आहे. थोडंसं मला ड्रावर्स फिक्स करताना थोडंसं हे होतं, पण मी करून घेते एकटी, काही हरकत नाही. थोडंसं आपण स्वतः करायला घेतलं तर गोष्टी आपण शिकतो पण. आणि आता हे बघा, ह्या पायऱ्या ज्या आहे, हे जेव्हा फर्निचर केलं होतं तेव्हाच मी हा खालचा जो बॉक्स आहे तो बनवून घेतला होता, ड्रावर्स वगैरे. आणि अगोदर जे मंदिर होतं माझं, ते मंदिर मी ह्या ड्रावर्सवरती ठेवायचे आणि पायऱ्या वगैरे नव्हत्या ठेवलेल्या, तर ते मंदिर मी आता काढून घेतलेलं आहे आणि ह्या पायऱ्या वगैरे आता ठेवून साईड पार्टिशन केल्यामुळे इथेच मी आता देव देव ठेवणार आहे. आणि आता मी देव वगैरे उजळून घेतलेले आहे आणि देवाचे जे साम भांडी वगैरे आहे ती मी सर्व व्यवस्थित घासून घेतलेली आहे. तर माझं घासून झालेलं आहे. आता मी मंदिरासाठी खाली अंथरण्यासाठी कापड शिवणार आहे. तर मी हा कापड जो आहे तो मीटर गणतीने आणलेला होता. तर मला हा एकशे वीस का एकशे तीस रुपये मीटराने मीटरप्रमाणे भेटलेला आहे आणि खूप चांगला कापड आहे, वेल्वेटचा आहे. तर छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात त्या मी घरीच बनवून घेत असते आणि देवाचे जे कापड असतात अंथरायचे ते मी घरीच नेहमी बनवते. तर माझी ही जी मशीन आहे ही खूप जुनी मशीन आहे, दहा ते पंधरा वर्ष झाले या मशीनला आणि याचा जो वरचा टॉप आहे तो सुद्धा खराब झालेला आहे. तर हे चेंज करायचं आहे. याच्यावरती मी वॉलपेपर लावलेला होता पण तो निघून गेला, म्हणजे माझ्या मुलाने तिथे त्याला हळूहळू करता करता फाडला आणि आता हे टॉपच मला चेंज करून घ्यायचं आहे. तर मी आता ही जी लेस बघत आहात तुम्ही, हे लेस मी मिशोवरनं मागवली होती. दहा मीटर मला ही भेटली होती एकशे सत्तावीस रुपयाला. आणि माझ्याकडे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लेस असतात, कारण मी नेहमी काही ना काही बनवत असते.
थोडीफार जी स्टिचिंग आहे ती मला येते, जेवढी येते तेवढी मी करण्याचा प्रयत्न करते. एवढी फिनिशिंग वगैरे अजून मला एवढी येत नाही, पण ठीक आहे, जेवढं बेसिक गोष्टी असतात त्या मी करून घेत असते नेहमी घरामध्ये. तर आता हा कापडसुद्धा रेडी झालेला आहे आणि छोटीशी शॉल मी स्वामींसाठी शिवणार आहे, कारण माझे स्वामी जे आहेत ते त्यांची मूर्ती जी आहे ती खूप छोटी आहे आणि याच्यातला कापडसुद्धा उरलेला होता आणि पिवळा रंग जो आहे तो स्वामींना खूप आवडतो. तर म्हटलं चला याच्यातून थोडीशा कापडाची आपण स्वामींसाठी शॉल शिवून घेऊया. तर हा कापड शिवून झाल्यानंतर मी शॉलसुद्धा शिवणार आहे. तर आता स्वामींची शॉल वगैरे शिवून झालेली आहे. तर बघा तुम्हाला कशी वाटली स्वामींची शॉल, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही सुद्धा असे कपडे घेऊन घरी येऊ शकता आणि छोटे छोटे वस्त्र देवांचे शिवू शकतात किंवा खाली अंथरण्याचे जे वस्त्र असतात ते सुद्धा आपण घरच्या घरी शिवू शकतो. आणि बघा स्वामींचा हा फोटो आहे माझ्याकडे. तर स्वामींच्या ह्या फोटोमध्ये हातामध्ये तुम्हाला दिसत असेल गोटी आहे. असं म्हणतात की हा फोटो घरामध्ये नसावा. तर ह्या गोटीला इंद्रनील मणी असा म्हटलं जातो. ही गोटी नसून ही पृथ्वी आहे. स्वामींच्या हातामध्ये जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये वास्तव्य करायचे, जेव्हा सगुण रूपामध्ये होते, तेव्हा स्वामींच्या हातामध्ये ही गोटी बऱ्याच वेळा लोकांना दिसायची. तर स्वामी ही फिरवता फिरवता याच्यामध्ये बघत असायचे की काय चालू आहे काय नाही. तर असं म्हटलं जातं की ही हा फोटो आपल्या घरी पूजू नये. जसे जसे महाराज ती इंद्रनीलमणी फिरवत असतात तसे तसे आपण सुद्धा त्याच्यासोबत फिरत असतो. पण जर आपण हा गोटी नसलेला फोटो जरी आपण घरी आणला तर आपण बघू शकत नाही, कारण साक्षात स्वामी महाराज ते केव्हा ते गो म्हणजे इंद्रनीलमणी त्यांच्या हातात घेतील ते आपल्याला कसं दिसेल.
तर गोटी असेल किंवा नसेल, मला तर असं वाटत नाही की गोटी असलं तर आपलं वाईट होईल किंवा आपले प्रश्न सुटणार नाही, असं काही नाही असं मला वाटतं. स्वामी आपल्या मुलांचं कधीही वाईट करणार नाही. कुठलीही वाई आई असू दे किंवा कुठलेही देव असू देत, कधीही आपल्या भक्तांचं ते वाईट करत नाही. आणि माझ्याकडे हा फोटो आहे तर मला तर कधीच असं जाणवलं नाही की माझं वाईट झालं आहे किंवा माझ्यासोबत काही चुकीचं होतं आहे, असं कधीच झालं नाही. आणि हा फोटो मला लग्नामध्ये मिळालेला होता, म्हणजे स्वामी स्वतःहून माझ्याकडे आलेले होते. तर असं वाटत नाही की हा फोटोचं मला बरेच जण म्हटलं की विसर्जन करून नवीन फोटो घेऊन ये, पण इच्छा होत नाही माझी की त्याला मी विसर्जन करावं त्या फोटोचं, कारण ते स्वामी आहेत, नुसता फोटो नाही आहे. तर आता मी बघा हा कापड शिवलेला होता तो मी आता इथे अंथर अंथरत आहे आणि व्यवस्थित अंथरून झालेला आहे. त्याच्यानंतर मी स्वामींचा फोटो जो आहे तो इथे ठेवलेला आहे आणि स्वामींचा हारसुद्धा मी आज अष्टगंध आणि त्याच्याने बनवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला स्वामींचा हार बनवलेला, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी हा फोटो जो आहे तो रोज नाही पुसत, आठवड्यातनं एक वेळा पुसते, कारण मला त्याच्यावरती मग असा हारसुद्धा बनवावा लागतो, तर वेळ लागून जातो पूजेला आणि इतर घरातली कामंसुद्धा असतात. तर मी आठवड्यातनं एक दिवस पुसत असते, म्हणजे गुरुवारी किंवा पौर्णिमा असेल, असे काही सण असेल तेव्हा मी स्वामींचा हा फोटो व्यवस्थित स्वच्छ करते आणि परत त्याच्यावरती मग अष्टगंधाने असे हार वगैरे बनवत असते. तर तुम्ही बघितला की तो ओम वगैरे मी मागच्या साईडला लावलेला आहे, कारण तिथे ऑलरेडी श्री बनलेला आहे, पण स्वामींचा जो फोटो आहे त्याच्यामुळे तो झाकला गेला. तर त्याच्यासाठी मी हा असा ओम घेतलेला होता, हा मी मिशोवरनं घेतलेला आहे. आणि जेवढ्या काही वस्तू मी मंदिरामध्ये यूज केलेल्या आहे, घंटी म्हणा किंवा हे हँगिंग दिवे आहेत ते म्हणा, बाकी ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या सर्व मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा आणि तुम्हाला सुद्धा हेल्प होईल होईल त्या व्हिडिओमध्ये मी काय काय कुठून घेतलेलं आहे, कशा घेतलेल्या आहे, कशा क्वालिटीचे आहे ते तुम्हाला नक्की त्या व्हिडिओमध्ये माहिती पडेल. हे दिवा स्टँड आहे सुद्धा मी ऑनलाईनच मागवलेलं आहे. कुठलीही सेवा करताना अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करावा लागतो, तर अगोदर आपल्याला दिव्याच्या खाली अक्षदा ठेवावे लागतात आणि हळदी कुंकूने त्याची पूजा करून मग दिवा प्रज्वलित करावा लागतो. हळदी कुंकूने त्याची पूजा करायची. त्याच्यानंतर मी कलशची स्थापना केलेली आहे, कुलदेवतेचा हा कलश आहे, तर त्याच्या खाली सुद्धा तांदूळ ठेवलेले आहे आणि हळदी कुंकूने मी त्याची पूजा करून घेतलेली आहे. पाच नागवेलीची पानं अशी ठेवून द्यायची आहे आणि मग कळश मी स्थापन करून देणार आहे. तर बघा हा जो फेस आहे हा माझा खराब झालेला होता देवी आईचा, तर मी हा नवीन घेतलेला आहे आणि नथ सुद्धा मी नवीन घेतलेली आहे, ती मी त्याच्यावरती लावून आता देवी आईला तिथे विराजमान करणार आहे.
तर स्वामींसाठी सुद्धा मी हे हा आसन झालं, हे कमळ आपलं श्रीयंत्र ठेवण्याचं आसन झालं, हे सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. आणि स्वामींसाठी मी आता हे नवीन वस्त्र घेतलेलं आहे, खाली अंथरण्यासाठी रोल नवीन घेतलेले आहे, लोड स्वामींचे. तर स्वामींना मी ती शॉल शिवलेली होती ती मी आता घालून दि-, दिलेली आहे स्वामींना. आणि आता गुढीपाडवा येत आहे, तर गुढीपाडव्याला दोनच दिवस बाकी आहे, त्याच्यामुळे मी आताच मंदिर स्वच्छ करून घेतलेलं आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी जे आहे ते माझ्या मामाचा मुल मुलाचं रुपया नारळ आहे आणि मामा आम्हाला एकच मामा आहे आणि मामाला सुद्धा एकच मुलगा आहे, तर तिथे जाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी आजच सर्व करून घेतलेलं आहे स्वच्छ व्यवस्थित, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी आपला गुढी उभारायचं थोडंसं नैवेद्य तरी करावा करावं लागेल, असं जाता येणार नाही. आणि गुढीपाडव्याला जे उपाय करायचे असतात ते सुद्धा आपल्याला करावे लागतील. तर म्हटलं अगोदरच मी आता हे जे काही मी नवीन वस्तू घेतलेल्या आहेत त्या लावून देऊया, कारण त्या दिवशी माझं होणार नाही, कारण लवकर निघायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे लक्ष्मी कुंचन आज झालं, हे लक्ष्मी कुंचनसाठी ही प्लेट घेतलेली आहे. हे सुद्धा सर्व वस्तू मी ऑनलाईन घेतलेला आहे, याचा स्पेशल व्हिडिओ मी बनवलेला आहे, नक्की तुम्ही जाऊन बघा तो व्हिडिओ सुद्धा. आता मी फुलं वगैरे देवांना अर्पण करणार आहे आणि माझी देवपूजा झालेली आहे, सर्व व्यवस्थित झालेली आहे. आणि आता तुम्हाला मी फायनल लुक मंदिराचा कसा झालेला आहे तो मी दाखवणार आहे. तर फायनल लुक दाखवण्याच्या अगोदर आपण देवांची आरती करून घेऊया. आरती करून झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कशा प्रकारे देवांची स्थापना केलेली आहे आणि कोणकोणत्या वस्तू मी घेतलेल्या कुठे लावलेल्या आहेत आणि आता माझं मंदिर कसं दिसत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगा आणि देवपूजा कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. आणि बोलताना सांगताना काही चूक झाली असेल तर प्लीज समजून घ्या. आणि तर तुम्ही बघू शकता आता पूजा झालेली आहे. पूजा करून झाल्यानंतर आरती ही आपल्याला करावीच लागते, कारण आपण आरती नाही केले तर पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. तर छोटी का असे ना आरती तुम्ही रोज नेहमी एक आरती गणपती बाप्पाची जी आरती असते ती नेहमी करत जा आणि दुर्गे दुर्घट भारी आणि स्वामींची आरती ह्या तीन आरत्या तुम्ही नेहमी करत जा, तरच आपले पूजा केलेचा जो फळ असतो तो आपल्याला मिळतो. आणि हो, आता येत आहे स्वामींचा प्रगट दिन. तर स्वामींचा प्रगट दिन आपल्यासाठी दिवाळीपेक्षा पण जास्त मोठा आहे, कारण स्वामी त्या दिवशी आपल्या आयुष्यात आले होते आणि आपलं आयुष्य त्यांनी सुखमय, आनंदमय आणि आपल्यासारख्या साधारण लोकांना त्यांनी चांगली सद्बुद्धी दिली आणि चांगल्या गोष्टी शिकवल्या, त्याबद्दल स्वामींचे खूप खूप आभार. आणि स्वामींची साथ सदैव आपल्यासोबत असावी, आपल्या जीवना जीवनाला स्वामींनी स्वामय स्वामीमय करावं हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान लाभावं हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. तर फायनल लुक तुम्ही एन्जॉय करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.